महाबळेश्वर येथील विशाल अग्रवाल यांचे M P G club हॉटेलमधील आठ अलिशान कॉटेजवर हातोडा. कल्याणी नगर परिसरात आलिशान Porsche car hit and run प्रकरणामध्ये अग्रवाल कुटुंबियाच्या महाबळेश्वर येथील एका शासकीय भाडेपट्टीवरील रहिवासी वापरासाठी असलेल्या पारशी जिमखाना या मिळकतीमध्ये एम पी जी क्लब नावाने सुरू असलेल्या आलिशान रिसॉर्टचा विषय ऐरणीवर आला. काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या आदेशाने पोलीस बंदोबस्तात एम पी जी क्लब रिसॉर्टमधील बत्तीस आलिशान रूम्स, आठ वुडन कॉटेजमधील gym, spa, kitchen, staff room, इतर खोल्यांसह मुख्य प्रवेशद्वार देखील सील करण्यात आले. या अनुषंगाने आज सकाळी या रिसॉर्टमधील आठ आलिशान टेंटवर प्रशासनाने हातोडा मारला.